नमस्कार, या व्हिडिओमध्ये आज आपण पुणे तलाठी rank wise merit list पाहणार आहोत. तर बघा, हे सर्व पुण्याची मेरिट लिस्ट आहे आणि रँक वाईज दिलेली आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही 200+ किती कॅन्डिडेट आहेत ते इथे तुम्ही पाहू शकता की हे बघा 200, 2, 3, 4, 5, 6 आणि 7, 7 कॅन्डिडेट असे आहेत की ज्यांना 200+ मार्क आहेत आणि टॉपर आहे 205. ओके, त्यानंतर खाली मेरिट लिस्ट खाली दिलेली आहे बघा. खाली 199, 199वर 2 आहेत, त्यानंतर 198वर 2 आहेत, खाली 197, 1, 2, 3, 4, 5, 6, 197वर 6 आहेत. त्यानंतर असंच खाली खाली सर्व मेरिट लिस्ट दिलेली आहे. आता पुण्यामध्ये जागा किती आहेत हे तुम्ही पाहून तुम्ही मेरिट लिस्टमध्ये तुमचा नंबर येईल का नाही हे कॅल्क्युलेट करू शकता. टोटल तुमच्या कॅटेगरीला जागा किती आहेत, टोटल जागा किती आहेत. आणि ही जी मेरिट लिस्ट आहे ती कॅटेगरी वाईजनुसार दिलेली नाही, तर फक्त मार्कानुसार रँक दिलेली आहे फक्त. ओके, पुण्यामध्ये भरपूर मार्क आहेत. पुण्याचा कट ऑफ हा ओपनचा, असं हे मार्क पाहता ओपनचा कट ऑफ हा पुण्यात 194-95+ जाईल असा अंदाज दिसतोय, कारण ओपनला काय 40-50 जागा असतील, 50 म्हणलं तरी 194 हा कट ऑफ ओपनचा लागू शकतो, कारण 40वा नंबरवर 195 किती, 195, हो 195 म्हणजे 42 नंबर, 42ची रँक ही 195वर आहे. बघा इथे तुम्ही पाहू शकता 42 नंबरवाला इथे 195वर दिसतोय. म्हणजे पुण्याची रँक मेरिट भरपूर लागणार आहे. खाली खाली पाहत गेलं तर 190, 190वर भरपूर कॅन्डिडेट, त्यानंतर 189. तर या अशा प्रकारे मेरिट लिस्ट तुम्ही व्हिडिओला पॉज करून पाहून घेऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.